समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील तडवळे येथील विकास सेवा सोसायटीचे चेअरमन शिवाजीराव साबळे यांच्या मनमानी कारभारास कंटाळून संस्थेच्या सात संचालकांनी आपले राजीनामे दिले. सहाय्यक निबंधक दाजी खताळ यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करणाऱ्या संचालकांमध्ये श्री गोपीनाथ निवृत्ती खाडे, बाबुराव शिवराम साबळे, कमल आबाजी खाडे, भीमराव निवृत्ती खाडे, चंद्रशेखर नारायण नांगरे, अभिजित विजय किरवे, मल्हारी सखाराम खाडे यांचा समावेश आहे. यावेळी बोलताना संचालक तथा माजी सरपंच गोपीनाथ खाडे म्हणाले, गावची अर्थवाहिनी असणारी विकास सेवा सोसायटीमध्ये चेअरमन कोणालाही विश्वासात न घेता मनमानी कारभार करत आहेत. भविष्यात संस्था अडचणीत येऊ नये यामुळे आम्ही राजीनामा देत आहोत. दरम्यान संस्थेची पंचवार्षिक निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा चेअरमन निवडीप्रसंगी गाव पार्टी अंतर्गत ठरलेले समझोते पाळले जात नसल्यानं चेअरमनवर अविश्वास ठराव तसेच संचालक राजीनामे झालेली वरुडनंतर तडवळे ही संचालक राजीनामे देणारी दुसरी सोसायटी आहे. असाच ट्रेंड राहिला तर खटाव तालुक्यातील अनेक संस्थांमध्ये चेअरमनवर अविश्वास आणि फेरनिवडणुकीचे वारे अनेक गावात येण्याबरोबर संस्थेवर आर्थिक बोजा वाढणार असल्याची चर्चा सहकार क्षेत्रातील जाणकारांमध्ये आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी जे के काळे, तडवळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.